आणि मी बघितलं बी नाही, फक्त जवळ आल्यावरच जर तिकडे होती उभा एक गाराडा जवळ.
कृष्णा आसाराम पायघरे, मुक्काम पोस्ट भडंगवाडी, तालुका आहे गेवराई, जिल्हा अहमदनगर येतोय.
ते आड टाकण्यात लांब दिसत होता.
प्लॉटिंगचा पॉईंट आहे. PQWTची लाईन आहे पाचशे एकोणऐंशीला. पेन पॉईंट हा मिशनचा चार असून मिशननी एक नंबरचा पॉईंट दिलेला आहे क्रॉस सर्वेला.
एकच नाव आहे.
पाचशे ऐंशीला तोच पॉईंट हा मिशनच्या पेन पॉईंट चारवरती घेऊन केलेला सर्वे आपण या ठिकाणी फ्रेश रिझल्ट सिस्टम वन त्याच पद्धतीनं मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड हे वापरतोय आणि नळाच्या साहाय्याने हा पॉईंट आपण चेक करतोय. साधारणतः या ठिकाणी काळा पाषाण आहे, तांबडा मांजऱ्या सुद्धा आहे, हिरवा मांजऱ्या आहे आणि स्फटिकाची गारगोटी लागण्याची शक्यता आहे. डोमेस्टिक वॉटर पर्पज म्हणून ह्या ठिकाणी लाभ मिळू शकतो. या ठिकाणी मिळणारा जो लेअर आहे तो दोन दिशेतून म्हणजेच डोमेस्टिक वॉटर पर्पज हे योग्य आहे. जवळच या पॉईंटपासून साधारणतः एक वीस फुटावरती तो बोर्ड आहे, तो एक फेल आहे. त्याच्या पाठीमागं एक साधारणतः दीडशे फुटावरती एक आहे आणि नंतर मात्र साधारणतः एक दोनशे फुटावरती एक तिसरा पॉईंट आहे. जवळच या ठिकाणी दक्षिणेच्या दिशेला दोन बोर आता सध्या बंद अवस्थेत आहेत. योग्य नारळ सुद्धा आणि एल रॉड सुद्धा इथं या दोन लाईन बसून काम चालते. फक्त एवढा आहे, पाणी असं काय फारसं व्हायला असं काय नाही बरं का. चिखल राड ओल, चिखल राड ओल असे वाण धुवून घ्यावं लागेल बोर, आपलं घरगुती भागून जाते.
सदर हा पॉईंट सहदेव शिंदे यांच्या मार्फत घेण्यात आलेला आहे. वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी हा पॉईंट घेण्यात आलेला आहे. एकशे ऐंशी फुटावर हा पॉईंट सक्सेस झालेला आहे.
हा बोला.
खूप मस्त पाणी लागलेलं आहे.